सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आपण बघतोय बुलढाणा जिल्ह्यातील नांद्रा येथे दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, धरती आबा बिरसा मुंडा, आदिवासी क्रांतिकारक सोमा डोमा आन, आदिवासी क्रांतिकारक राया ठाकर या सर्व आदिवासी क्रांतिकारकांचा जयंती सोहळा आयोजित केलेला आहे. तर या सोहळ्याला दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी ठिकाण नांद्रा, लोणार, जिल्हा बुलढाणा येथे मी येतोय. तुम्हीही लाखोच्या संख्येने सर्व आदिवासी बांधवांनी सामील व्हा आणि सर्व आदिवासी क्रांतिकारकांच्या क्रांतीचा विचार जिवंत ठेवा आणि त्यांच्या विचाराचं उलगुलान जिवंत ठेवा आणि या सर्व क्रांतिकारकांच्या जयंती सोहळ्यानिमित्त सर्व आदिवासी बांधवांनी उपस्थित राहावे अशी विनंती करतो. जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार.